नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 29 ऑक्टोबर आणि 29 ऑक्टोबरचे दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वांना आपल्याला शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. आपण हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ओके, चला आपण सुरू करूया कालचा प्रश्न. भारतीय नौदलाची पहिली स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका कोणती? तर उत्तर होतं माहे ही पाणबुडी युद्धनौका आहे. ठीक आहे, पहिली स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्धनौका. आजचा प्रश्न, सोन्याच्या साठ्यात वाढ झाल्यामुळे भारताच्या परकीय चलन साठ्याने कोणती मर्यादा ओलांडली आहे? तर 700 अब्ज डॉलरपेक्षा जास्त मर्यादा ओलांडलेली आहे. ठीक आहे, आणि हा संपूर्ण परकीय चलन साठा जो आहे तो कोण जाहीर करतो? तर RBI जाहीर करते. RBI म्हणजे कोण? Reserve Bank of India. मग रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय कुठे आहे? मुंबईमध्ये. याची स्थापना 1 एप्रिल 1935. गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. पहिले गव्हर्नर सर ॲसबॉर्न स्मिथ होते आणि पहिले भारतीय गव्हर्नर चिंतामण द्वारकानाथ देशमुख होते. सध्याचे 4 नायब गव्हर्नर आहेत शिरीषचंद्र मुर्मू, स्वामीनाथन जे, TRB Shankar आणि पूनम गुप्ता हे 4 नायब गव्हर्नर आहेत आणि सध्याचे गव्हर्नर आहेत RBI चे संजय मल्होत्रा. ठीक आहे, दुसरा प्रश्न, एक दिवसीय क्रिकेटमध्ये भारताकडून सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाज कोण बनला आहे? ऍक्च्युली सर्वाधिक धावा करणारा पाहायला गेलं तर तेंडुलकर नंबर 1 ला होते, नंतर सेकंड टाइम विराट कोहली आणि थर्ड पर्सन जे आहे सध्याचे रोहित शर्मा आहेत. सर्वाधिक धावा करणारे तिसऱ्या क्रमांकावरती जातात. ठीक आहे, एक दिवसीय क्रिकेटमध्ये. आता स्पोर्ट्स आला म्हणून सगळे डिटेल पाहूया. Sultan of Johor cup 25 Australia. FIDE महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला दिव्या देशमुख. दिलीप ट्रॉफी 62वा संस्करण मध्य विभागाने जिंकला. चौथा पॉईंट, कोणत्या देशाने अलीकडे CAF gold cup जिंकला? तर मेक्सिको. CFA Nations cup Bharat कांस्य पदक. पुरुष आशिया हॉकी कप भारत 25 25चा भारत. डायमंड लीग नीरज चोप्रा आहे. 25च्या USA open मध्ये पुरुष गटाचे एकेरीचे पद कोणी जिंकले? कार्लोस अल्कराज. फिडे विश्वचषक 25 गोवा. वर्ल्ड चॅम्पियन लिजेंड्स चे विजेतेपद कोणी जिंकले? दक्षिण आफ्रिका. US open मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद आर्याना सबलेंका. 17 वर्षाखाली सॅफ महिला अजिंक्यपद भारत. कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 25 सुवर्णपदक मीराबाई चानू. अलीकडे भारताचा 89वा ग्रँडमास्टर रोहित कृष्णा, लक्षात ठेवा. आणि 15वा पॉईंट, आशियाई नेमबाजी 25 कझाकिस्तान मध्ये झाली, मनु भाकरने कांस्य पदक जिंकलेले आहेत. मित्रांनो, एखादा स्पोर्ट्स आला तर स्पोर्ट्स सोबत आपण इतरही पॉईंट घेत असतो, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होऊ शकते.
ठीक आहे, तिसरा प्रश्न, ग्लोबल फायनान्सने 2025 मध्ये खालील कोणत्या बँकेला जगातील सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून घोषित केले आहे? तर SBI ला केलेले आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया लक्षात ठेवा. चला SBI आलं तर आपण डिटेल पाहूया. SBI ची स्थापना 1 जुलै 1955 इम्पेरियल बँक ऑफ इंडियाच्या राष्ट्रीयकरणानंतर. ऍक्च्युअली तीन बँकेची मिळून इम्पेरियल बँक बनली 1921 ला आणि त्याचे राष्ट्रीयकरण झाले 1955 ला. मुख्यालय कुठे SBI चं? मुंबई, महाराष्ट्र. अध्यक्ष CA Shetty, brand ambassador MS Dhoni. आता ग्लोबल फायनान्स जो असतो सर्वोत्तम ग्राहक बँक म्हणून कोणी घोषित केला आपण ते पण पाहूया. ग्लोबल फायनान्स एक प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय मासिक आहे, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय मासिक आहे ज्या आर्थिक बातम्या, विश्लेषण, जागतिक बँकिंग क्रमवारीसाठी ओळखले जाते. या मासिकाची स्थापना 1987 मध्ये झाली. मुख्यालय न्यूयॉर्क शहरमध्ये आहे. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट चौथा प्रश्न, भारतातील सर्वात मोठा है ना परदेश विकास प्रकल्प कोणत्या देशात बांधला जात आहे? मित्रांनो प्रश्न काय आहे की परदेश विकास प्रकल्प कोणत्या देशात बांधला जात आहे? तर तो मंगोलियामध्ये बांधला जात आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, ऑक्टोबर 25 मध्ये भारतीय बँकांना त्यांच्या परदेश शाखांना कोणत्या देशातील रहिवासींना व त्यांच्या बँकांना भारतीय रुपयामध्ये कर्ज देण्याची परवानगी RBI ने दिली आहे? ठीक आहे, RBI ने दिलेली आहे. ऍक्च्युअली आपण काल का परवा प्रश्न पाहिला तर श्रीलंका, पण मित्रांनो आपण पाहिला गेलं श्रीलंका हा पण देश आहे, नेपाळ हा पण देश आहे आणि भूतान या तीन देशांना RBI ने परवानगी दिलेली आहे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट सहावा प्रश्न पाहतोय आपण मित्रांनो, लक्षात ठेवा काय आहे, we rise हा उपक्रम कोणी सुरू केला आहे? तर नीती आयोगाने सुरू केला आहे. We rise हा उपक्रम नीती आयोगाने सुरू केलेला आहे. चला नीती आयोग आलं तर आपण डिटेल पाहूया. नीती आयोगाचं full name National Institution for Transforming India. स्थापना 1 जानेवारी 2015. अध्यक्ष पंतप्रधान असतात, म्हणजे पदसिद्ध पद असतं. उपाध्यक्ष Suman K Bery, CEO BVR Subrahmanyam आणि पूर्णवेळ सदस्य राजीव गौबा, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट प्रश्न मित्रांनो सातवा पाहतोय आपण, विज्ञान रत्न पुरस्कार 25 कोणाला जाहीर झाला आहे? तर डॉक्टर जयंत नारळीकर यांना तो जाहीर झाला आहे. चला एखादा पुरस्कार आला तर इतरही पुरस्कार बघणं गरजेचं आपल्याला, आपण डिटेल पाहूया मित्रांनो. चला पहिला एकूण 17 पुरस्कार आहेत. 25चा Young Champion of the Earth पुरस्कार जिनाली मोदी, PV Narasimha Rao पुरस्कार मरणोत्तर डॉक्टर मनमोहन सिंग, PVK Gokak पुरस्कार आनंद V Patil, pen भाषांतर पुरस्कार गीतांजली श्री, कलिंगरत्न पुरस्कार धर्मेंद्र प्रधान, दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल, रवींद्रन पुरस्कार शरणकुमार लिंबोळे, रशियाचा दोस्तोव्स्की स्टार पुरस्कार जावेद अख्तर, 59 ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ला. मित्रांनो लक्षात असू दे, सरस्वती सन्मान भद्रेश दास, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम, बिर्ला कृषी मीडिया पुरस्कार 25 आशिष प्रसाद कुमार, वैश्विक पर्यटन पुरस्कार 25 उत्तर प्रदेश पर्यटन, डिजिटल अकॅडमी पुस्तक पुरस्कार 25 ऋषी अनुपम अमृत, अबेल पुरस्कार Masaki Kashiwabara, Stockholm water prize 25 Gunter Blöschl Sangeeta आणि कलानिधी पुरस्कार 25 RK Ramkumar लक्षात ठेवा. आणि आताचा पुरस्कार आपण पाहिलेलाच आहे. ठीक आहे. नेक्स्ट आठवा प्रश्न, कॅथरीन कॅनॉली या कोणत्या देशाच्या नवीन राष्ट्रपती बनल्या आहेत? आहे ना, तर आपल्याला ते सुद्धा माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्या कोणत्या देशाच्या बनल्या तर आयर्लंडच्या त्या बनलेल्या आहेत. कोणत्या देशाच्या मित्रांनो? आयर्लंडच्या त्या बनलेल्या आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. आपण आता राष्ट्राध्यक्ष आहेत, आपण इतर पाहूया. व्हेनेझुएलाचे कोण आहे? निकोलस मादुरो, अमेरिकेचे Donald Trump, Argentina Javier Milei, Mexico Claudia Sheinbaum, युक्रेनचे वोलोदिमीर झेलेन्स्की, क्रोएशियाचे झोरान मिलोनोविक, सिंगापूर थर्मन शनमुगरत्नम, चीनचे Xi Jinping, Pakistan Asif Ali Zardari, Vietnam Luong Cuong, तैवानचे लाई चिंगते, इजिप्तचे अब्देल फताह अल सिसी, रशियाचे व्लादिमीर पुतीन, दक्षिण आफ्रिका सिरिल रामाफोसा, रवांडाचे पॉल कागामे, लिथुआनियाचे गीतानास नौसेदा, अल्जेरियाचे अब्देल मदजीद तैबनी, आइसलँडचे हल्ला टोमस डोटीर, सुरिनामचे जेनेफी सिमन्स, सेशल्सचे पॉलिटिक हार्मिनी, श्रीलंकाचे अनुरा कुमारा दिसानायके, नामिबियाचे नेतुम्बो नंदी नेडतोव आणि बोलिव्हियाचे रोड्रिगो पाज आहेत. लक्षात ठेवा. हे 23 आणि आयर्लंड 24, एकूण 24 राष्ट्राध्यक्ष आपण पाहिलेत मित्रांनो. हे सुद्धा आपल्याला खूप महत्वाचा पार्ट आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नववा, 2025च्या जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर 155वा क्रमांक लागतो, लक्षात असू दे. मग आपण इतर क्रमांक पाहूया. जागतिक शांततामध्ये 115वा भारत, हारून ग्लोबल युनिकॉर्न मध्ये भारत तिसरा, जागतिक नवोन्मेष निर्देशांक 25 मध्ये भारत 38वा, जागतिक डिजिटल नोमॅड अहवाल 38वा, फिफा क्रमवारीत 133वा, जागतिक स्पर्धात्मक रँकिंग मध्ये 41वा, मानव विकास निर्देशांक मध्ये 130वा, हेनले पासपोर्ट डायरेक्टरी मध्ये भारत 77वा, जागतिक टेम्पलेट रँकिंग मध्ये 63वा, ई कचरामध्ये भारत तिसरा, आर्थिक स्वातंत्र्यामध्ये 128 आणि 155 जर पाहिला गेला तर भारत कुठे आहे मित्रांनो? जोखीम आणि लवचिकता निर्देशकात, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 10वा, औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव बदलून काय करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलेलं आहे. मग एक नाव आलं की इतर नाव सुद्धा पाहूया, कोणकोणते नाव बदललेले आहे. अहमदनगरचा अहिल्यानगर, राजस्थानचे फॉय सागर तलाव वरुण सागर, खुलदाबादचे रत्नापूर, केरळचे केरळम, अयोध्या रेल्वे स्टेशनचे नाव धाम अयोध्या धाम जंक्शन, उस्मानाबादचे धाराशिव, सौराष्ट्र क्रिकेट स्टेडियमचे निरंजन शाह स्टेडियम, CISF प्रशिक्षण केंद्र राजदित्य चोलन, बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे डॉक्टर मनमोहन सिंग, सुलतानगंज रेल्वे स्टेशनचे अजगाई विनाथ धाम, पोर्ट ब्लेअरचे श्री विजयपुरम, रामनगर जिल्हा बंगळुरू दक्षिण, जुने संसद भवन संविधान भवन, आल मिहांद हिंदू शहर, सराय काले खान चौक बिरसा मुंडा, मोपला आंतरराष्ट्रीय विमानतळ मनोहर पर्रीकर विमानतळ असं ठेवण्यात आलेले आहे. 16 भाग आहेत. आणि अजून एक आपण पाहिला औरंगाबादचा संभाजीनगर रेल्वे स्टेशन, टोटल 17 पॉईंट झाले मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्याचे नाव बदलले गेले आहेत. ठीक आहे, आपण पाहतो 11वा प्रश्न, दक्षिण कोरियाने विकसित केले शक्तिशाली बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणते शहर आहे? ठीक आहे, आपल्याला पाहायचं आहे, लक्षात ठेवा कोणते शहर आहे. ठीक आहे, त्याचं उत्तर आहे, ठीक आहे, आपण पाहायला गेलं युनोमो 5 हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. 12वा प्रश्न, National Means cum Merit Scholarship योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली आहे? तर 2008 मध्ये सुरू करण्यात आली आहे. 13वा प्रश्न, गोवा राज्य सरकारने शाळा आणि महाविद्यालयांच्या अभ्यासक्रमात कोणता खेळ समाविष्ट केला आहे? तर तो बुद्धिबळ खेळ समाविष्ट केला आहे. 14वा प्रश्न, स्ट्रॉम है ना शॅडो क्षेपणास्त्र कोणत्या दोन देशांनी संयुक्तपणे विकसित केलेले आहे? ठीक आहे, कोणत्या दोन देशांनी विकसित केलेले आहे? तर लक्षात ठेवा युनायटेड किंगडम आणि फ्रान्स या दोन्ही देशांनी मिळून विकसित केलेले आहे, लक्षात असू दे. 15वा प्रश्न, मध्य प्रदेशात कोणत्या ठिकाणी दरवर्षी हिंगोट युद्धोत्सव साजरा केला जातो? तर आपल्याला तेही सुद्धा माहित पाहिजे. तर उत्तर आहे गौतमपुरामध्ये तो साजरा केला जातो. नेक्स्ट 16वा प्रश्न, सेविला फोरम ऑन डेट ची सुरुवात कोणत्या परिषदेत करण्यात आली आहे? तर लक्षात ठेवा अंकटाड 16 मध्ये करण्यात आलेली आहे. 17वा, अलीकडे चर्चेत असलेल्या मोन्था या चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने सुचवले आहे? तर थायलंडने सुचवलेलं आहे. 18वा प्रश्न मित्र हो, नुकतेच कोणत्या देशाने 30 दिवसाची आणीबाणी जाहीर केली आहे? तर पेरू देशाने केलेली आहे. 19वा प्रश्न, नुकतेच 26 ऑक्टोबर 25 रोजी चीनच्या बीजिंग येथील भारतीय दूतावासात कोणत्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांचे पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. 20वा प्रश्न, आशियाई क्रीडा स्पर्धा 25 शौर्य अंबूरने 100 मीटर हर्डल स्पर्धेत कोणते पदक घेतले आहे किंवा कोणते पदक जिंकले आहे? तर लक्षात ठेवा, तर सिल्वर पदक जिंकलेले आहे, म्हणजे रौप्य पदक. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, देशाचे पुढील म्हणजेच 53वे सरन्यायाधीश कोण असतील? ऑप्शन आहे DY Chandrachud, Sanjiv Khanna, Bhushan Gavai, Suryakant Sharma. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्र, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.